नमस्कार मित्रांनो, मुळव्याध का होतो याचे मुख्य कारणे कोणकोणते आहेत या संदर्भातील पूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. भविष्यामध्ये प्रत्येक व्यक्तींना गरजेची ही माहिती आहे. जास्तीत जास्त तुमच्या मित्रापर्यंत नक्की शेअर करा. चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. मुळव्याध कोंबाचा आणि रक्ताचा असा दोन प्रकारचा असतो. कोंबाच्या मूळव्याधीत मलावरोधाचा त्रासही होतो. मूळव्याधीमुळे जेवण गोड लागत नाही, सर्व अंग दुखते. यामध्ये लहान मोठे अशा दोन्ही प्रकारचे कोंब असतात. याने खूप वेदना होतात. रक्त मूळव्याधीत अचानकपणे मोठ्या प्रमाणात रक्त यायला लागतो. कोंबाचा रंग लाल, पिवळा, निळा असा असतो. या कोंबात तीव्र प्रकारच्या वेदना होतात. अशक्तपणा येतो. स्वभावात चिडचिडपणासुद्धा यायला लागतो. या आजाराचे मुख्य कारण जे आहेत कोणते आहेत हे सुद्धा आपण समजून घेणं आवश्यक आहे. उत्तेजक आणि चटपटीत पदार्थांचे खूप मोठ्या प्रमाणात सेवन करणे हे होय. खूप वेळा एकाच जागी बसून राहिल्याने सुद्धा मुळव्याध होण्याची दाट शक्यता असते. गरम ठिकाणी खूप वेळा काम करावे लागणे किंवा शरीरात पित्ताचे खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढ झाल्याने सुद्धा मुळव्याध होण्याची दाट शक्यता असते. मित्रांनो, या मूळव्याधीवर घरगुती उपाय जे आहेत कशा पद्धतीने करायला पाहिजे, कोणकोणते उपाय आहेत या संदर्भातील पूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार आहे. हा व्हिडिओ चॅनलवरती उपलब्ध आहे, नक्की बघून घ्या. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.